गुड मॉर्निंग माझ्या मित्रमैत्रिणींनो, तर कसे आहात? बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर आता सकाळचे वाजले आहेत 9 वाजलेले आहेत आणि घरचे पूर्ण कामं झाले आहेत, म्हणजे स्वयंपाक तर सकाळलाच होते. आणि आरोहीचे पप्पा गेले आहेत कंपनीमध्ये, त्यांना टिफिन वगैरे सर्व दिलेली आहे आणि ते गेले आहेत कामावरती. तर आता पूर्ण काम झालेले आहेत, त्यात फक्त राहिलेले आंघोळ, फरशी आणि जे बाकीचे घरचे कामं आहेत ते करून घेणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि जे नवीन असेल चॅनलवरती ते चॅनल नक्की सबस्क्राईब देखील कराल आणि बेल आयकॉनला प्रेस कराल, म्हणजे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. आता सकाळचा टाईम झालेला आहे तर कामं तर जास्तच राहते. सकाळचा टाईम म्हणलं तर तुम्हाला तर माहीतच असेल, सकाळी सकाळी टिफिनची घाई असते, स्वयंपाकाची घाई असते आणि स्वयंपाक झाल्यानंतर हे सर्व कामं असते. तर आता फॅनला म्हणजे कसं मी पुसतच राहते, धूळ वगैरे बसलं तर आता ओल्या कपड्याने म्हणजे पुसून राहिलेली आहे फॅन. तर धूळ खूप बसलेला होता आणि थोडे जाडके पण काढलेली आहे मी आणि धूळ पूर्ण आता पुसून घेते फॅनला. तर फॅन पुसून तर झालेलाच आहे. तर आता पूर्ण साफसफाई करणार आहे. कसं आज सुट्टीचा दिवस असल्यामुळे साफसफाई काढलेली आहे, तर जास्त फार साफसफाई नाही, हे डबे घेऊन सर्व उचलून इथे पुसपास सर्व करायचं राहिलेलं आहे. तर मी आठवड्यातून एकदा करतच राहते, जेव्हा सुट्टीचा दिवस राहिला तेव्हा. तर हा व्हिडिओ आहे रविवारचा, म्हणजे आरोहीला पण सुट्टी राहते रविवार दिवशी. तर मग मी साफसफाई तरी करून घ्यावं, नाहीतर कसं रोज तिला तर अंगणवाडीत जावं लागते, नाहीतर रोज घाईघाईमध्ये काही करत पण नाही हे साफसफाई. तर तिची घाई जास्त राहते, मग अंगणवाडी नेऊन द्या, आणखी आणायला जा. तर आज रविवार असल्यामुळे करून घ्यावं म्हणजे साफसफाई थोडी. तर आता हे रॅकला ओला फडक्याने आता पुसून घेते मी आणि डब्याला पण पुसून घेते.
तर इकडे रॅकची साफसफाई तर झालेलीच आहे आणि डबे पण पुसून झालेले आहे. रॅक तर पुसून घेतलेली होती, तर रॅक मस्तपैकी अशी वाढलेली आहे. वाढलेली असल्यामुळे तर त्या रॅकमध्ये मी डबे पण लावून घेतलेली आहे मी. तर इथे कणिक पण संपलेली होती, म्हणजे कसं कटोरा भरच म्हणजे छोटा कटोरा भरच म्हणजे कणिक होती. तर मग आज पण निवडणार आहे गहू मी. तर मी काढून घेते म्हणजे डब्यामधले जे कणिक होती थोडीफार तर काढून घेतलेले आहे याच्यामध्ये कटोऱ्यामध्ये. आणि तांदूळ पण संपलेलेच होते, 2-3 शेर असेल तर ते पण काढून घेते म्हणले, कारण की डबे घासायला पण बरं होते. दोन्ही डबे आता खालीच झालेले आहेत. तर आम्ही जास्त म्हणजे कसं म्हणजे डेलीसाठी आम्ही कण्याचा कट्टाच घेतो आणि म्हणजे असं काही राहायला चिकन मटन असं चांगलं स्पेशल काही घरी बनवायचं तर मग आम्ही तांदूळ वापरतो जास्त, म्हणजे कट्टाच म्हणजे घेतलेला आहे तांदळाचा यांनी. तर म्हणजे डेलीसाठी आम्ही कण्याच खातो आणि कधी कधी तर मग तांदूळ पण खातो आम्ही. तर याच्यामध्ये काढलेले कण्या, तर डबा भर आहे कण्या प्लास्टिकच्या, तर ते काढून घेतलेले आहे आणि ते डबे पण घासून घेणार आहे मी. आणि कसं मग जेव्हा बाजार राहते तर आमच्या गावी तर छोटासाच बाजार भरते, तर आमच्या गावी काही कण्याचं कट्टे वगैरे काही भेटत नाही. तर मग दुसऱ्या गावावरून आरेचे पप्पा ज्या बाजाराच्या दिवशी आणते ते कण्याचा कट्टा. तर जे आता सुट्टी तर आहे बुधवारला, तर मग त्यांना सांगलेली आहे, तर मग बुधवारला बाजार राहते गावाजवळच. मग ते म्हणजे कसं मोठा बाजार भरते तर मग तिथं कण्याचा कट्टा वगैरे दुकानं असं लागलेलेच राहते. आमच्या गावात काही तेवढा लागत नाही दुकान, तर मग ते दुसऱ्या गावावरून कण्याचा कट्टा घेऊन आणते. आता अंगणवाडीतून खाऊचे पॅकेट भेटलेले होते, तर मी आणलेले होते खाऊचे पॅकेट. तर याच्या ड्राममध्ये तांदूळ ठेवलेले आहेत, तर या ड्राममध्येच मी खाऊचे पॅकेट ठेवलेले आहे. म्हणजे जे खिचडीचे पॅकेट आहेत ते घेऊन आहेत आणि खाऊचे पॅकेट अर्धे म्हणजे जे गोडसर आहे शिरा वगैरे करतो ते वाले खाऊचे पॅकेट आहेत. तर आम्ही जास्त म्हणजे खिचडीच करतो त्याचे. आणि तो जे पावडरसारखं पॅकेट आहे गोडवालं, तर त्याचा आम्ही काही तेवढा वापर करत नाही. आणि आता इथून पूर्ण आता झाडून घेणार आहे, तर पूर्ण आता इथून झाडून घेते मी. कसं कचरा राहते तस म्हणून कसं उचलत झाडत राहावं लागते, नाहीतर आणखी जास्तच कचरा जमा होते. तर म्हणून तर राम ओट्यावरती खेळत होता, तर आता आलेला आहे तो आतमध्ये आणि मी आता भांडे घासून घेणार आहे. अगोदर साफसफाई करून घेते. तर पूर्ण इथे झाडून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, असं म्हणजे स्वच्छ असं, नाहीतर मग अशी कसं कचऱ्याचं कचरा होतं. आणि रॅकमध्ये टोपले म्हणजे भाजीपाल्याचे टोपले होते ते पण लावून म्हणजे घेतलेले आहे रॅकमध्ये. आता सर्व झालेलं आहे. तर मी आता गॅस ओटा पुसायला आलेली आहे आणि निरम्यानेच मी पुसते गॅस ओटा जास्त. तर मग त्यानंतर मी फरशी पुसणार आहे. फरशी तर रोजच पुसावं लागते, कारण की एकच रूम असल्यामुळे तर लवकरच होते फरशी पुसून आणि तेवढा त्रास पण येत नाही फरशी पुसायला. तर अगोदर गॅस ओटा क्लीन करून घेते, बरोबर व्यवस्थित पुसून घेते. आणि मग कसं काही सांडत राहते, चिकट चिकट होऊन जाते जास्त प्रमाणात. तो गॅस ओटा खालते म्हणजे जे कडप्पा आहे ते जास्त चिकट चिकट होत राहते, तर त्याला पण चांगलं पुसावं लागते. तर खाली तर आपण काही गॅस ओटा म्हणजे ठेवू शकत पण नाही, कसं लहान मुलं असल्यामुळे खाली आपण स्वयंपाक करायला पण जमत नाही.
म्हणजे लहान मुलांना पाहतच राहावं लागते, म्हणून वरतीच आमचा गॅस ओटा आहे असा छोटूसा आमचा. माझ्या यूट्यूब फॅमिलीला, माझ्या मित्रमैत्रिणीला आणखी हात जोडून विनंती करते की माझे पूर्ण व्हिडिओ बघत जा शेवटपर्यंत आणि कसं आमच्यासारख्यांना सपोर्ट करत जा, म्हणजे जेणेकरून आम्ही पण समोर गेलो पाहिजे. आणि कसं रोज रोज आता डेली तर ब्लॉग टाकतेच, फक्त तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आम्हाला. मग आणखी मग काही पाहिजे नाही आम्हाला, फक्त तुमचा साथ पाहिजे. तर इथे पूर्ण माझा गॅस ओटा पुसून झालेला आहे. तर इथे बघू शकता पूर्ण असं गॅस ओटा स्वच्छ असं झालेला आहे. तर आता मी पूर्ण आता फरशी पुसून घेणार आहे. मग त्यानंतर आरोहीची आणि रामची आंघोळ करून द्यायची आहे दोघांची पण. आणि तिला आज तर सुट्टीच आहे, आज तर काही आहेच नाही तिला अंगणवाडीमध्ये न्यायचं, तर त्यासाठी काही करणार आहे. म्हणजे कसं सुट्टीच्या दिवशी म्हणजे काही पण खायला ते म्हणत होती की मम्मा पोहे करून देशील, पोहे करून देशील, तर बघूया का करून देऊ, तर पोहे नाही तर शेवळा असं करून देणार आहे नंतर दुपारला. तर अगोदर तिला जेवण देणार आहे आंघोळ झाल्यानंतर, मग दुपारला मग नाश्ता वगैरे काही पण करणार आहे मी, पोहे नाही तर शेवड्या. तर आता तिची आंघोळ वगैरे करून देते. फरशी पुसून झाल्यानंतर दोघांची पण आज आंघोळ येईल, म्हणजे कसं उशीरच झालेला आहे रविवार असल्यामुळे. रविवार म्हणला तर कसं असं आरामशीर आरामशीर असं कामं होते राहते. आणि बुधवार दिवशी पण माझे असं उशिराच होते कामं. कसं यांना सुट्टी राहते असं बुधवारला आणि रविवारला आरोहीला सुट्टी राहते, तर आपलं हळूहळू काम असं सुरू राहते करणं. तर मी आलेली आहे बाहेर, कारण की आतमधचे पूर्ण कामं आवरून घेतलेले आहे. फरशी वगैरे पुसून रामची आरोहीची आंघोळ सर्व झालेली आहे. तर मी हप्त्यातून म्हणजे बुधवारला नाही तर रविवारला संडास बाथरूम घासतच असते. इकडे कसं म्हणजे कसं मोबाईल आरोही पकडून आहे, तर म्हणून तो व्हिडिओ हल्ल्यावाने वाटून राहिलेला आहे, तर तिला पकडायला लावलेली आहे. तर त्यानंतर मी आंघोळ करणार आहे, पाणी पण मांडलेलं आहे. इकडे बाथरूम घासून झाल्यानंतर मी कपडे पण धुवून घेणार आहे, तोपर्यंत पाणी पण गरम राहते. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करत जा आणि काही चुकत असेल तर कमेंट करून नक्की सांगत जा. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये छान अशा. तर मग बाय बाय.